मी D Y S P होईपर्यंत लग्न करणार नाही असा निर्धार घेतलेल्या माळशिरस तालुक्यातील प्रदीप गोरड यांनी अखेर आपलं स्वप्न पूर्ण केलं आहे. नुकत्याच जाहीर झालेल्या महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या राज्य सेवा परीक्षेत संपूर्ण राज्यात बारावा क्रमांक मिळवत त्यांनी D Y S P पदावर निवड मिळवली आहे. सोलापूर जिल्ह्यातील एका शेतकरी कुटुंबातून आलेल्या प्रदीप गोरड यांचा प्रवास सामान्य ग्रामीण पार्श्वभूमीवरून सुरू झाला. त्यांचे आई वडील शेती करतात आणि घरातील हे पहिले पदवीधर आहेत. मर्यादित साधन सामग्रीत कोचिंग शिवाय स्व अध्ययनाच्या जोरावर त्यांनी हे यश संपादन केले आहे. दोन हजार सतरा पासून त्यांनी स्पर्धा परीक्षेची तयारी सुरू केली होती. अनेक वेळा यश थोडक्यात हुकलं, मात्र त्यांनी हार मानली नाही. यावेळेस मी पूर्ण तयारी केली होती आणि माझं स्वप्न साकार झालं, असं ते भावनिक शब्दात म्हणाले. प्रदीप गोरड यांच्या या यशामागे सातत्य, आत्मविश्वास आणि कुटुंबाचा अथक पाठिंबा आहे. माझ्या आई वडिलांनी मला कधीही निराश होऊ दिलं नाही, असं ते सांगतात. राज्यसेवा परीक्षेत बारावा क्रमांक मिळवणं हे छोट्या गावातील तरुणासाठी मोठं यश ठरलं आहे. त्यांच्या या कामगिरीमुळे माळशिरससह संपूर्ण सोलापूर जिल्ह्याचा अभिमान वाढला आहे.